सर, जीत तो हमारी पक्की है, हम सिर्फ लढाई लढ रहे लीड की. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की आता तरी तुम्ही घरी बसा. तुम्ही एवढे स्वार्थी आहात की गेल्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही चार पक्ष बदली केले.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त युवा उमेदवारांना संधी देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्याच घोषणेला अनुरूप जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के युवा उमेदवार मुंबई महानगरपालिकेच्या रिंगणात उत उतरवण्यात आलेले आहेत. त्यापैकीच एक आहेत प्रभाग क्रमांक त्रेसष्टमधील भाजपचे उमेदवार Rupesh Savarkar. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
प्रचाराला अवघे काही तास शिल्लक आहेत. कशा प्रकारे मतदारांचा रिस्पॉन्स मिळतोय आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात?
मतदारांचा चांगला प्रतिसाद भेटतोय. मी जिथे जातोय प्रचार फेरीद्वारा, डोर टू डोर कॅम्पेनिंगद्वारा, जेव्हा माझा मेसेज तिथे लोकांपर्यंत पोचतोय की मी तिथे प्रचाराला येणार आहे. मी गेल्या दोन अडीच वर्षापासून या प्रभागात डाऊन लेवलपासून काम करतोय, जेणेकरून माझे संबंध ऑलरेडी सगळ्यांशी चांगले आहेत. मी जिथे पोचतोय तिकडे लोकांचा प्रतिसाद असा आहे, ते <coughs> माझी वाट बघतात, स्वागत करतात आणि त्यांचे मुद्देही सांगतात. माझ्या प्रभागात विकासाचे खूप मुद्दे आहेत जे मला हायलाईट करायचे आहेत आणि जे मला पुढे आवर्जून निवडून आल्यानंतर प्रायोरिटीवर पूर्ण करायचे आहेत.
तुम्ही एका अशा व्हिजनरी नेतृत्वाचे शिलेदार आहात, देवेंद्र फडणवीस. ठोस व्हिजन घेऊन ते राज्याला पुढे घेऊन चाललेले आहेत. अशा वेळी त्यांचे शिलेदार म्हणून तुम्ही या प्रभागासाठी कोणतं व्हिजन घेऊन पुढे जात आहात?
सर, असं आहे, आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांनी एक युवा वर्गाला नेहमी प्रोत्साहन दिलं आहे. त्यातलंच उदाहरण मी आहे. म्हणजे अख्ख्या म्हणजे माझ्या तेरा वर्षाचं माझं राजकारणाचा अनुभव आहे. मी वॉर्ड अध्यक्षाचा आता माझ्याकडे महाराष्ट्र युवा मोर्चा मा उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. वयाच्या तिसाव्या वर्षी मला उमेदवारी भेटली, तर हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये शक्य आहे. तर त्यांनी जे आम्हाला विजन दिलं आहे, त्यांनी जे आम्हाला ताकद दिली आहे, त्यांनी जे आम्हाला सगळे विषय शिकवले आहेत राजकारणाचे, त्याच्यामध्ये आमच्या वॉर्डाचं सगळ्यात मोठे जे मुद्दे आहेत ते आहे वॉटर लॉगिंगचा. तो मुद्दा मी सॉल्व करणारच आहे. इथे हॉकर्सचे विषय आहेत, त्याच्यानंतर डंपर याचे विषय आहेत, खूप गार्डन ब्युटिफिकेशनचे विषय आहेत. आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून इथे बी जे पीची सत्ता आहे. एक वर्षा अगोदर काही मतांनी आम्ही निवडणूक बा आमदारकीची हरवलो, पण तरीसुद्धा इथे बी जे पीचा बेस चांगला आहे, लोकांचा प्रतिसाद आहे, core B J P voters आहे.
जास्तीत जास्त तरुण उमेदवार दिल्यानं राजकारणात नेमके कोणते बदल घडतील असं तुम्हाला वाटतं?
प्रॅक्टिकल बदल घडतील, फील्डवर लोकं जास्त ॲक्टिवली जातील आणि प्र जेवढं माणूस तरुण असणार, अनुभवी व्यक्तीचा सपोर्ट असणार तर कामं फास्ट होतील. पण नगरसेवक हा जसा असतो, याच्या अगोदर नगरसेवक एखाद्या वयानंतर खूप, आता जसं माझा प्रतिस्पर्धी चौसष्ट वर्षाचा आहे, तो तो कुठे पोचायला आणि मी कुठे पोचायला खूप फरक असणार. लोकांमध्ये कॉन्टॅक्ट रीचसाठी फरक असणार. त्याच्यामुळे लोकांनाही, तरुण लोकं जेव्हा राजकारणात येत आहेत तर लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि त्यांच्याही इच्छा आहे की एखाद्या तरुणाला संधी दिली पाहिजे.
तुमच्या मते नगरसेवक पद हे त्या त्या प्रभागासाठी किती महत्त्वाचं आहे?
नगरसेवक हे पद खूप महत्त्वाचं आहे. नगरसेवकाच्या अंतर्गत तीन विषय जे असतात ते खूप महत्त्वाचे असतात, वॉटर, मीटर आणि गटर. ह्याच्यासाठी तुम्हाला लोकांना तुमच्याशी ॲक्सेस व्हायला एखाद्या आमदाराकडे पोचायला वेळ लागतो, पण नगरसेवकाला ते फोन करूनही बोलू शकतात. आणि नक्कीच नगरसेवक हे एक आपल्या प्रभागातल्या लोकांना खूप एक मनातला घरातला व्यक्ती असतो. गेल्या तीन वर्षापासून निवडणूक नाही झाली, त्याच्यामुळे ते लोक आतुरतेने लोक पण वाट बघत होते. आणि मला यावेळेस शंभर टक्के विश्वास आहे की पंचावन्न ते साठ टक्के मतदान मुंबईत होणार.
तुमच्या प्रभागात युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. युवा वर्ग हा अशा व्यक्तीला मतदान करतो जो त्यांचे प्रश्न आणि व्हिजन गांभीर्याने घेतो. अशा वेळी युवकांना जास्तीत जास्त अपील होण्यासाठी तुम्ही नेमके कोणते मुद्दे हाती घेतले आहेत?
सर, ऑलरेडी मी गेल्या तीन चार महिन्यापासून अगोदर दोन वेळा जॉब फेअरचे प्रोग्राम घेतले होते, ज्याच्यामार्फत या प्रभागातले जे लोक ऑलरेडी जॉब करतायत ते आमच्या संपर्कात नाही आले, म्हणजे बेरोजगार होते ते आले. त्याच्यामध्ये शत प्रतिशत लोकांना आम्ही नोकरी दिली वेगवेगळ्या व्यवसायात, प्रायव्हेट फील्डमध्ये. आणि माझ्याच्याने जेवढं एक नोकरी ज्यांना गरज आहे त्यांना त्यांच्या सी व्हीमार्फत त्यांना आमच्या जसे ते अप्रोच होतात तर त्यांना त्या व्य व्यवस्थित ठिकाणी पोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. तर नक्की युवा वर्ग हा आमच्यासोबत आहे.
वॉटर लॉगिंगचा तुम्ही एक उल्लेख केलात, मात्र वाहतूक कोंडीची सुद्धा समस्या इथे मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर ही समस्या कशी सुटेल?
बघा, वाहतूक कोंडीची समस्या असण्याचं मेन कारण आहे की आपण जेव्हा वीरा देसाई पट्ट्यावर हायवेवर जॉईंट होतो तिथे काही डंपर्स एका लाईनीमध्ये वीस ते पंचवीस डंपर उभे राहतात, जे रोडच्या बाहेर पलीकडे असतात. तर ते उभे असताना असल्यामुळे रोडची लेंथ कमी होते, लेंथ कमी झाल्यामुळे ट्रॅफिक होते. तर सगळ्यात पहिले जे इनलिगल ॲक्टिव्हिटीज अशासारखे आहेत ते मी एकदम म्हणजे एकदम प्रायोरिटीवर आणि एकदम स्ट्रिक्टली संपून टाकणार.
युवा वर्ग हल्ली व्यसनांकडे बऱ्या प्रमाणात वळताना दिसतो आहे. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर हे प्रमाण कमी करण्यासाठी नेमकी कशा प्रकारे जनजागृती करणार आहात?
सर, जनजागृती तर मी ऑलरेडी दोन तीन वेळा ड्रग्स फ्री ड्र माझी एक फाउंडेशन आहे सावरकर फाउंडेशन, त्याच्यामार्फत आम्ही ड्रग फ्री कॅम्प वगैरे केलेले आहेत. हा जो एक प्रकार जे तुम्ही बोलताय ड्रग्स फ्री करण्याचा, ह्याच्यावर बऱ्यापैकी अभ्यास आमचा झालेला आहे. कशा पद्धतीने काम करून ह्याची ॲक्टिव्हिटी कमी करायची आणि याचा क्राईम रेट कुठे दाबायचा ते मी ओपन चॅनलवर बोलू नाही शकत, पण नक्की एवढं सांगतो की आमच्या प्रभागात जो विषय आहे ड्रग्सचा तो पहिले कमी होता, पण वर्षभरात वेगळ्या मेंटॅलिटीचे आमदार निवडून आल्यामुळे हा विषय वाढला आहे. पण ह्याला नक्की आम्ही पोलिसांच्या साथाने, आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या सपोर्टने तेही सुद्धा ड्रग्सच्या विरोधात आहे. मागे अमृता मॅडम पण आमच्या इथे ड्रग्स फ्री कॅम्प करून गेलेले आहेत. तर आम्ही हा नक्की याच्यावर डीप अभ्यास करून हा विषय संपवण्याचा प्रयत्न करू.
तुमच्या विरोधात उबाठा गटाने एक अनुभवी उमेदवार दिलेला आहे. त्याचवेळी ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईत काही ठिकाणी समीकरणं बदलतील अशी चर्चा आहे. तुम्ही या विरोधी आव-, उमेदवाराच्या आव्हानाकडे कसं बघता?
सर, सर्वात प्रथम तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या उमेदवाराबद्दल आपण बोलताय तो उमेदवार पंधरा वर्ष अगोदर पण या वॉर्डात नगरसेवक होते. तर पंधरा वर्ष अगोदर जेव्हा ते नगरसेवक असताना त्यावेळेस ते मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्ष नेता पण होते. त्यांनी नुसतं स्वतःचा जो भ्रष्टाचार विषय जर मी बोललो त्यांच्या बाबतीत, तर विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी फक्त लोकांच्या दुसऱ्या वॉर्डात ऑब्जेक्शन घेतले जिथे चांगले आपण कामं करत होतो, पण त्यांनी कधी पण स्वतःच्या वॉर्डाची प्रगतीचा विषय नाही केला. आणि पंधरा वर्षामध्ये माझा वॉर्ड जो आहे तो तिथेच आहे, त्यांची प्रगती खूप झाली, वॉर्ड हा तिथेच आहे. त्याच्यामुळे जे तेव्हा कुठे जातात तर खूप ठिकाणी असं होतं आहे की त्यांना प्रचारातच परत पाठवतात. तर लोकांना खूप चांगला अनुभव आहे त्यांचा. तर त्या माझी तर कॉम्पिटिशन त्यांच्याशी आहेच नाही. माझी जी कॉम्पिटिशन आहे ती समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची आहे.
समाजवादी समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचे कॉम्पिटिशन आहे असं तुम्ही म्हणताय. मुंबईत भाजप आणि महायुतीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. तुमच्या मते या निवडणुकीत महायुतीचे किती उमेदवार निवडून येतील आणि कुणाचा महापौर बसेल?
बघा, हे गोष्ट तर निश्चित आहे की मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर बसणार आणि मुंबईमध्ये किती सीट निवडून येतील हे मी पंडित तर नाही आहे, पण माझ्या प्रभागात माझ्या वॉर्डमध्ये मी नक्की निवडून येणार आणि महायुतीमध्ये हातभार लावणार.
अगदी शेवटचा प्रश्न, प्रहार न्यूजलाईनच्या माध्यमातून इथल्या स्थानिक उमेदवार उमेदवारांना नेमकं काय आवाहन करा?
सर, जीत तो हमारी पक्की है, हम सिर्फ लढाई लढ रहे लीड की. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की आता तरी तुम्ही घरी बसा. वयाचं चौसष्ट वर्षी तुम्ही एवढे स्वार्थी आहात की गेल्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही चार पक्ष बदली केले. तर जे एका पक्षाचा निष्ठावान नाही झाला तो लोकांचा काय निष्ठावान होणार? अशा व्यक्तीला लोक पण समजदार आहे. माझी जिंकणं, माझी जीत ही कन्फर्म आहे. भेटूया सोळा तारखेला.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर जीत तो हमारी पक्की है, लढाई अभी लीड की बाकी है, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन वैभव घाडीसह मी सुहास शेलार, Prahaar न्यूज लाईन, मुंबई.